नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. दुचाकीची मालवाहू चारचाकी टाटा एसला पाठीमागून जोराची धडक, सव्वीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू. अहमदपूर शहरापासून जवळच असलेल्या राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या भक्तीस्थळाजवळील कासनाळे पेट्रोल पंपासमोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर एका दुचाकीने माल मालवाहू चारचाकी टाटा एसला पाठीमागून जोराची धडक दिली. यात दुचाकीवरील एका सव्वीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला असल्याची दुर्दैवी घटना दिनांक तीन मार्च रोजी संध्याकाळी साडेसात वाजता घडली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की, रवी परशुराम राठोड, वयवर्ष सव्वीस, राहणार लिंबोटी तांडा, तालुका लोहा येथील युवक आपल्या मित्रासोबत काही कामानिमित्त अहमदपूर येथे आला होता. ते आपले काम आटोपून अहमदपूरकडून गावाकडे लिंबोटी तांडा, तालुका लोहा येथे दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए यू चोपन्न सेहेचाळीस वरून आपल्या मित्रासोबत जात असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज भक्तीस्थळाजवळील कासनाळे पेट्रोल पंपासमोर डिझेल संपल्यामुळे रस्त्याच्या बाजूला थांब थांबलेल्या असलेल्या मालवाहू चारचाकी टाटा कंपनीचा एस क्रमांक एम एच चौदा ई एम ब्याण्णव पंच्याऐंशीला दिनांक तीन मार्च रोजी साडेसात वाजता पाठीमागून जोराची धडक दिली. यात दुचाकीवरील सव्वीस वर्षीय युवक रवी राठोडचा जागीच मृत्यू झाला असून पाठीमागे बसलेला मित्र गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालय लातूर येथे पाठविण्यात आले आहे. सदरील अपघाताचे घटनेचा अहमदपूर पोलिसात नोंद करण्यात आली आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.